आज आपल्या जम्बोच्या प्लॉटला 85 दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण बघू शकता, पूर्ण बाग आपण ही साडीनी कव्हर केलेली आहे. ज्या वेळेला माल मऊ पडतो त्यावेळेला उन्हाच्या चटक्यामुळे मणी खराब होतात आणि प्रचंड प्रमाणात नुकसान होऊ शकते. बघू शकता, आपण हे पूर्णपणे पूर्ण 1.5 एकरच्या प्लॉटला साडीनी कव्हर केलेला आहे. एक 8 दिवस झालेले आहेत साडी टाकून आणि आता आपला बागेतील माल कमी करण्याचं देखील काम चालू आहे. अशा पद्धतीने आपण हे बागेतील माल कमी करून घेतला आहे. जास्त माल जर असेल तर मणी पूर्णतः काळे होत नाही, लाल राहतात. त्याच्यामुळं आपण हे बंच कमी करून घेतलेले आहेत आणि झाडावर मोजून एक आपले 30 बंच ठेवलेले आहेत. तर बघू शकता, 85 दिवसाचा प्लॉट आहे. एक 4 ते 5 दिवसामध्ये बागेच्या पूर्ण बंचमध्ये पाणी उतरलं जाईल. ही जी आहे ही सॉफ्टनिंग स्टेज आहे. पूर्ण दुधाळ कलर आलेला आहे त्याला. या अशा पद्धतीमध्ये आपण ही साडी बांधून घेतलेली आहे. उन्हामुळे प्रचंड नुकसान होते, त्याच्यामुळे बागेला सावली करणं फार गरजेचं आहे. बघू शकता, आता पूर्ण बागेमध्ये पूर्ण अंधार आहे खाली. वरती बघू शकता, पूर्ण कॅनोपी झाकून घेतलेली आहे आपण.